अध्यक्ष महोदय की या संदर्भात जे कोणी गुन्हेगार आहेत जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे आपण मंत्री महोदय आपण दोन दोन महिने म्हणतात आणि बदली झाल्यानंतर एकतीस पाच दोन हजार बावीसला ला त्यांनी त्याच्यावरती सही केली ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि सभागृहाची पूर्णपणे दिशाभूल अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये केलेली आहे माझा प्रश्न स्पेसिफिक आहे अध्यक्ष महोदय बीड नगरपालिकेमध्ये गुंटेवारी ओपन स्पेस रिझर्वेशन आणि शासनाचा जो महसूल बुडवला आहे त्या विषयावरती स्पेसिफिक माहिती गेल्या सहा सात महिन्यापासून बीड नगरपालिकेला मी पत्र देतोय लोकप्रतिनिधीमधून आणि त्याच्यामध्ये जे काही मी प्रश्न मांडले होते किंवा जे काही पत्र दिले होते त्याच्यामध्ये जे सर्वे नंबर आहे एकोणतीस सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्याण्णव सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर एकोणऐंशी सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर त्रेपन्न सर्वे नंबर छप्पन एकोणसाठ सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी सर्वे नंबर सोळा सतरा सर्वे नंबर एकशे एक्कावन्न आणि एकशे बावन्न ही जी माहिती मी लोकप्रतिनिधी म्हणून सहा सात महिन्यापासून मी जे प्रशासनाकडं मागतो आहे मला जे उत्तर भेटलं ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि सभागृहाची पूर्णपणे दिशाभूल अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये केलेली आहे ह्याच्या मागचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की हे जे हा जो भ्रष्टाचार झालाय किंवा हे चुकीचं ह्या गोष्टीमध्ये झालंय त्याचे अहवाल जे देत आहेत तेच अधिकारी देत आहेत त्याच्यामध्ये भूमी अभिलेख नगरपालिका आणि रजिस्ट्री ऑफिस जर आ, या गोष्टीमध्ये हे उत्तर पूर्णपणे चुकीचं आहे माझी हरकत आहे पॉइंटेड प्रश्न घ्या आपण मला पॉईंटेड प्रश्न ह्याच्यामध्ये असा आहे की मला जी माहिती आहे की चौरे नंबर एकशे चौऱ्याण्णव एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे नव्याण्णव ह्याच्यामध्ये ओपन स्पेसचा विषय रिवाईज लेआउट तिथं दाखवलेला आहे मी अनेक दिवसापासून नगरपालिकेला पत्र दिले आहेत की संत मंत्री मोदया की ह्याची मला माहिती द्या तर नगरपालिकेमध्ये या संदर्भातल्या संचिकाच नाही म्हणजे एखादा रिवाईज लेआउट केला असेल ओपन स्पेस तिथं दाखवली ते म्हणतात की ओपन स्पेस आहे पण आपण जर डोळ्याने तिथं जाऊन बघितलं तर पूर्णपणे तिथं बांधकाम झालेलं आहे आणि प्रश्न घ्या नाही प्रश्न इतक्या अध्यक्ष महोदय मला फक्त स्पेसिफिकच सांगतो अध्यक्ष महोदय तर या विषयामध्ये ओपन स्पेस कुठेही अध्यक्ष महोदय तिथं दिसून येत नाही त्याच्यामुळे ती संचिका ही पूर्णपणे तिथे गायब झाली तसंच सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशी ह्यामध्ये आरक्षण असलेल्या जमीनची गुंटेवारी केली तसंच सर्वे नंबर तीन मध्ये सुद्धा एकशे त्र्याहत्तर यामध्ये आरक्षण असताना सुद्धा इथं सुद्धा गुंटेवारी केली सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी इथं सुद्धा आरक्षण असताना सुद्धा गुंटेवारी केली मी जे बोलतोय ह्याचे सगळं पूर्ण कागद आहेत हे माझ्याकडे ह्याचे नकाशे सुद्धा आहेत म्हणजे प्रश्न घ्या उत्तर देतील अध्यक्ष महोदय ते इतके वेळ बोलतात मी मी दोन अधिवेशन झाले हा प्रश्न मांडतोय मला सर्व सर्व घ्यायचं माझा स्पेसिफिक विषय ह्याच्यामध्ये की शासनाचा ह्याच्यामध्ये महसूल बुडलेला आहे ओपन स्पेस पूर्णपणे त्यांनी विकलेले आहे तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय की या संदर्भात जे कोणी गुन्हेगार आहेत जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का आणि या संदर्भातली ही पूर्ण माहिती आपल्या दालनात लवकरात लवकर बैठक घेऊन ती तारीख सांगून सुद्धा या जो अपार किंवा हा घोटाळा जो नगरपालिकेमध्ये जो झालेला आहे या संदर्भात आपण कारवाई करणार का आणि बैठक आपण कधी घेणार आपण दोन महिन्यामध्ये हा अहवाल मी मागवते माझ्याकडे सगळ्या आरक्षणाची पाहणी केली की आपल्याला आपोआपच कळेल की कुठल्या लेआउट चुकीचा मंजूर झालेला आहे आणि तशी त्यांना दोन महिन्याची मुदत देऊन तो अहवाल मी मागवेल आणि त्यानंतर आपण जे काय असेल त्यानुसार कारवाई करत हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे आपण मंत्री महोदय आपण दोन दोन महिने म्हणतात मी सहा महिन्यापासून ह्याच्या पूर्ण उत्तराची वाट बघतो एकच विषय ह्याच्यामध्ये की एक सर्वे नंबरमध्ये चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशीमध्ये मध्ये बघा हा विषय गुंटेवारीचा विषय आहे रिझर्वेशन उठल्यानंतर हा ठीक आहे आपण हे करणं संयुक्त आहे पण त्यावेळेसचे जे सी ओ आहे त्यांची सत्तावीस पाच दोन हजार बावीसला बदली झाली आणि बदली झाल्यानंतर एकतीस पाच दोन हजार बावीसला त्यांनी त्याच्यावरती सही केली म्हणजे बदली झाल्यानंतर त्या गुंटेवारी हे जे अहवाल आहेत मंत्री महोदय हे आपल्याकडे जे आहेत मी स्पेसिफिकली माझ्याकडं इतके मोठे पत्र व्यवहार आहेत त्याच्यामध्ये आपण दोन दोन महिने ह्याच्यामध्ये का मागतोय जेव्हा की त्यांच्याकडं कोणत्याच प्रकारचे संचिका नाही आहेत या विषयामध्ये ही गंभीर बाब आहे कारण काय आहे का अध्यक्ष महोदय हे ओपन स्पेस शहरामध्ये जे दिले जातात ते लहान मुलांना खेळायसाठी कुठेतरी वॉकिंग ट्रॅक वृद्धांसाठी प्रश्न घ्या हा विषय तर माझा स्पेसिफिक आपण दोन महिने ह्याच्यामध्ये कशामुळे लावतात सहा सात महिने झाला याचा मी पाठपुरावा करतो नगरपालिकेकडे कर जर संचिका नसतील या संदर्भातल्या तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जे काही ओपन स्पेस असतील की जे लेआउट जे चुकीचे झाले असतील जे गुंटेवारी चुकीचे झाले असतील त्याच्यावरती सुद्धा कारवाईची लवकरात लवकर बैठक घेतली पाहिजे माझी अशी विनंती मोदय हो मी आपल्या विनंती अध्यक्ष की खूप सारे सर्वे नंबर असल्यामुळे आणि जो सदस्यांचा आक्षेप आहे की आरक्षणांवर त्यांनी लेआउट मंजूर केलेले आहेत तर शहरामध्ये दीडशे आरक्षणाचं स्पॉट व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण त्यांना दोन महिन्याची मुदत देऊ आणि तो अहवाल आल्यानंतर आपण निश्चितपणे याच्यावर कारवाई पुढे जाऊया पुढे जाऊया अरे बाबा आता बोलले सविस्तर उत्तर दिला ना मंत्री सोबत नाही नाही संदीप जी सविस्तर उत्तर दिला त्यांनी आता कालवादी मागतात ते तर त्या विषयामध्ये जे सर्वे नंबर आहेत एक ओपन स्पेस आपण जर डोळ्यांनी जर बघितली तिथे जाऊन आपल्याला दोन मिनिटात लक्षात येईल की ओपन स्पेस आपण वापरली की